800 रुपये.
मांडा चार बी.
800, 800, 800, 800 रुपये, 800, 801, 801, 5,
एक.
अहो, एक करा म्हणलं.
805 रुपये, 805 रुपये, 805 चालले चालले.
अहो, एक कर. बस बस. मांडवले.
811, 811, 811 रुपये मांडा, 811 रुपये.
हा, मांडा ना. एक तर झाले पाहिजे रे मला.
एक एक कर. एक कर रे, एक.
चला, एक संदीप, एक केबी, एक एनपी आणि एक LP.
अरे काय रे, बाजार झाले पाहिजे नाही.
मांडा NP. जायला पाहिजे पापडे 100 रुपयाला.
चला चला, 50, 60, 70 रुपये, 80, 90, 100, 100, 100, 100 रुपये घेत रे. चला बोला गवार, बोला गवार, बोला 300, 351 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80, 90, 400, 400 रुपये, 400 रुपये.
51.
बोला कैरी, बोला कैरी आहे, कैरी बोला कैरी आहे.
100.
बोला 100 रुपये डायरेक्ट 100, 100, 110 रुपये, 151, 55, 56, 60, 160 रुपये, 61, 161 रुपये म्हणजे 161 रुपये.
110. 51. 55. 56. 61. एक एक कर रे. ए मोठी मला आली बाहेर रे.
हा.
चला, दोन्ही मोठा आहे, दोन्ही मोठं आहे, दोन्ही मोठं आहे.
बारके मला
चला 300 रुपये डायरेक्ट 300, 300, 311 रुपये, 321 रुपये, 325, 351, 351, 55, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 71, 80, 90, 91, 95, फट राहिलं, फट राहिलं, 400 रुपये फट राहिले, 96 नाही, फट राहिले, फट राहिले माहिती 400, फट राहिले माहिती 400.
मस्त. मांडा मांडा. एक देव 70. 80. 90. 91. 95. 95. 96. गेला तू चावला का? मिरच्या किती आहे? गुंठोर 7 आहे.
चला, मिरची किती आहे?
400 रुपये मांडा.
5 3 8 8, 8 वाला मिरची आहे.
ते वेगळं दिसतंय ना? वेगळी तिने आपली नाही.
वेगळा नाही का?
मग
7 वाली मिरची आहे. चला 400 रुपये, 400, 400, 450 रुपये,
एक करा एक.
तिकडच्या गाठीवर जास्त
450 रुपये, 500, 500 एक किती घ्यायचे सगळ्या?
11.
एक मांडा एक.
511 एक नसला पाहिजे.
15. 21.
521, 551 रुपये, 55 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70, 600 रुपये मांडरे, 600.
51 रुपये. 55. 61. कैरी म्हणजे नशीब काल.
ये ना कल.
500 रुपये मांडा.
चला 500 रुपये, जरा लाल निवड करा. 500 रुपये मांडरे, 500 रुपये.
संग्राम 500 बनला. खाली बघा, खाली बघा.
चला बोला बोला, ओके. खाली काय, खाली काय नाही, खाली काय नाही.
संग्राम दे ना.
काय चिठ्ठी 1.5 रुपयाला एक एक.
जेवायला मग.
त्याला का तुझं
अहो तुला का नाही त्रास देत रे तू असं?
चला बोला बोला. 100, 150, 200, 250, 300 रुपये, 300, 300 11 रुपये, 21 चालले, 51, 55, लांबडी 400 रुपये, 400 रुपये, 400 कमी नाही.
सगळ्यांना त्रास देतो. म्हातारा सगळ्यांना
चला भेंडी बोला, भेंडी आहे 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये NP आहे. हे किती वाला भरलंय काय हे?
वाले एकच
तीन वाले, तीन वाल्या, तीन वाले, तीन वाले, तीन वाले, तीन वाल्या.
शिवा तोडकरी असेल.
चला बोला.
शिवा तोडकरी, शिवा तोडकरी.
चला 60 रुपये, 60, 70, 80 रुपये, 90, 100, 100 रुपये म्हणरे.
एक कर.
दोन कर जे मार्का. चला 300 रुपये डायरेक्ट, 300, 300, 11, 21, 51, 351, 60 रुपये. चांगलं चांगलं, काल परवा चला वाट्याला पुरलं नाही. 80 रुपये, 380, 380. अरे 400 दिले, आणि 400 दिले, 400 रुपये मारले, 400.
पाच कर पाच.
चला संदीप, KBA, NPA तुला करायचे का रे?
सांगितले ना दोन.
चला द्या वाटप, किती वाटप आहे बघा. चला भेंडी बोला, भेंडी आहे. विलास तुला कुठं विलास?
संग्राम किती?
विलास वागले. चला 100, 150, 200, 250, 300, 300, 300, 11, 21, 51, 351, 351च्या कमी देत नसतंय.
संग्राम किती?
351, 351 रुपये, 351 रुपये.
आन्सर आहे का?
चला 351 रुपये, 55 रुपये, 400 401, 401.
एक. आबा वा मागवा.
चला कैरी बोलो, कैरी आहे, कैरी बोलो, कैरी आहे. बोला 50, 60, 70, 80, 90, 100, 110 रुपये, 120, 25, 30, 40, SK 140.
100. 20. काय मांडायला 51 एनपीला.
कैरी आहे. हा 151.
51 मांडा एनपी. चला बाबा.
लगेच 400, 450, 500, 551, 600, 601, 601, 610, 611, 615, 621, 621, 621.
51. 1. 11. 21.
चांगली मिरची आहे.
द्या शेठी पोरे.
621 चालले.
25.
25.
नाही का मागून वाढ देतं कसं? नाही बघितली नव्हती.
इकडे नाही वार इकडे 625 वार इकडे.
30 करा.
630, 630, 630, 31, 35, 40, 41, 51, 651 रुपये मान.
हे मावारी. 31. 32. 35. 36. 41. 51.
मिरचीचे मिरची हातात घेतल्यावर लगेच कळतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.